मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. नाशिक महानगरपालिका अतिक्रमण विरोधी पथकातर्फे खुटवडनगर भागामध्ये धडक कारवाई. नाशिक महापालिकेच्या आयुक्त मनीषा खत्री, अतिक्रमण विभागाच्या उपायुक्त डॉक्टर संगीता नांदुरकर यांच्या आदेशाने खुटवडनगर परिसरामध्ये सातपूर आणि नवीन नाशिक अतिक्रमण विरोधी पथकातर्फे धडक कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये खुटवडनगर आणि परिसरातील जाहिरात फलक, सार्वजनिक ठिकाणी, उद्याने, मंदिरे या भागामध्ये परिसरामध्ये व्यावसायिकांनी लावलेले जाहिरात फलक हटवण्यात आले.
शकते याची सर्व व्यावसायिकांनी नोंद घ्यायची आहे. त्यामुळे आपण स्वतःहून पत्र्याचे शेड काढून घ्यायचे.
ही माहिती सातपूरच्या अतिक्रमण विरोधी पथकातील अधिकारी श्री तानाजी निगळ यांनी सन्मानला दिली. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik.